500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर उत्तर प्रदेशातील अयोध्या ठिकाणी श्री रामलल्लाची भव्य मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशातील साधू संत, उद्योजक, प्रतिष्ठित मंडळी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. अयोध्यापुरी येथील श्री राम मंदिर समिती न्यासाच्या वतीनं देशभरातील साधू संतांना खास प्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्या ठिकाणचा प्रसाद वाटप नंतर देशभरातील मठांमध्ये आणि मंदिरांमध्ये श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठाच्या निमित्त भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येत आहे. तीर्थक्षेत्र श्री 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी यांच्या वतीनं खास तीर्थप्रसादाचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे तीर्थक्षेत्र श्री 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्त महिलांसाठी खास हळदी कुंकू तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्यानुसार मठातील शनिभक्त महिला भगिनी सौभाग्यवती नागेश्वरी माई आदी महिलांनी संक्रांतीनिमित्त तिळगुळ वाटप केलं. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सुविद्य पत्नी जिजामाला नाईक निंबाळकर आणि त्यांचे बंधू अमरसिंह नाईक निंबाळकर, देवस्थान ट्रस्टचे सदस्य राजकुमार लोढा, सेवेकरी मंडळाचे अध्यक्ष हनुमंतराव वाघ आणि सेवेकरी यावेळी उपस्थित होते. देवस्थानच्या वतीनं उपस्थितांना मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री प्रभू रामचंद्रांचे परमभक्त हनुमान यांच्या प्रेरणेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्या इथं श्रीराम नव्यानं मंदिर स्थापन केलं. ही अखंड हिंदुस्थानच्या दृष्टीनं अभिमानाची बाब ठरत असून केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी असल्यामुळं हे शक्य झालं, असं प्रतिपादन मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी व्यक्त केलं. या देवस्थान ट्रस्टला पाणी प्रश्नास मोठ्या प्रमाणामध्ये सामोरं जावं लागत असून लवकरच पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असं आश्वासन माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वतीनं त्यांच्या पत्नी जिजामाला नाईक निंबाळकर आणि चुलत बंधू अमरसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलं.
महाराज अयोध्येला जाऊन स्वतःच्या तुम्ही राम दिला मला वाटतंय. महाराजांनी आता एक तक्रार मांडलेली आहे की सोळशी शनेश्वर शनी महाराजांच्या मंदिराच्या इथे पाण्याची गैरसोय खूप आहे. आम्ही आता लगेचच प्रशासनाशी बोलत आहोत. खासदार साहेबांच्या वतीने आम्ही शब्द देतो, इथील देवस्थानाचा पाण्याचा प्रश्न आम्ही त्वरित मार्गी लावू व आजच्या प्रशासनाशी बोलून तो पूर्णपणे संपलेला असेल हा एक सांगतो.
देवळात येऊन तर नेहमी प्रसन्न वाटतंच, त्यात आता महाराजांचं प्रवचनसुद्धा ऐकलं, त्यातनं एक समाधान प्राप्त झालं आणि नेहमीप्रमाणे ह्या सगळ्या महिलांच्या समवेत वेळ घालवून अत्यानंद होत आहे. त्याचबरोबर आपले रामलल्ला तिथे विराजमान झालेले आहेत, त्याचाही वेगळा आनंद आहे. त्याचबरोबर इथल्या महिलांचे काही प्रश्न आहेत पाण्याच्या संदर्भात, ते नक्कीच खासदार साहेबांच्यापर्यंत पोचवायचं आश्वासन सुद्धा मी इथल्या महाराजांना दिलेलं आहे. आणि मला इथं आलं आणि तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.